तारीख होती 1 सप्टेंबर 2023. उपोषणाचा चौथा दिवस आणि सायंकाळची वेळ. एका छोट्याशा खेड्यातून आवाज आला, धाड धाड धाड. हा आवाज होता पोलिसांनी अंतरवाली सराटीत हवेत केलेल्या गोळीबाराचा. एकीकडे हवेत गोळीबार, दुसरीकडे नागरिकांवर लाठीचार्ज सुरू होता. चिडलेल्या नागरिकांनीही दगडफेक केली. त्यावेळी मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे, पण गोळीबाराचा डाग लागला देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला, कारण ते गृहमंत्री होते. या गोळीबारामुळे फडणवीस यांची प्रतिमा मलिन झाली. फडणवीस हे मराठाद्रोही आहेत असा मेसेज सगळीकडेच पोहोचला. यामुळे कधी नव्हे तो इतिहास घडला. एका छोट्याशा खेड्यात मराठा बांधव जमायला सुरुवात झाली. Manoj Jarange पुन्हा उपोषणाला बसले. लोकांनी मिळेल ती वाट धरली आणि अंतरवालीकडे कूच केली. दिसेल ती वाट, दिसेल तो रस्ता धरून मराठा बांधव अंतरवालीत जमले. पडद्यामागे पडलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्वालामुखीसारखा उफाळून वर आला आणि जरांगेंच्या लढ्याला यश आलं. सगळीकडे देवाभाऊंचे बॅनर लागले, सगळीकडे जय जयकार सुरू झाला. देवेंद्र फडणवीस यांनी दगडफेक, गोळीबारपासून ते देवाभाऊपर्यंत आपली इमेज अवघ्या 2 वर्षात 180 डिग्रीमध्ये बदलली. मराठ्यांना आरक्षण मिळवून देणारे एकमेव राजकारणी ठरले. पण या आरक्षणाला फक्त देवाभाऊ किंवा जरांगेंची किनार नाही, तर त्याआधी देखील आरक्षणाच्या लढाईत अनेकांना बलिदान दिलंय. अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, आपलं जीव गमावलं. अनेक ठिकाणी मोर्चे निघाले, दगडफेक झाली, तोडफोड झाली, बस गाड्या जाळण्यात आल्या. तेव्हा जाऊन कुठं जरांगेंच्या मागणीला यश आलं. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण मराठा आरक्षणासाठी 43 वर्षांपूर्वी पहिलं बलिदान दिलं होतं. पहिल्या दिवशी मोर्चा काढला आणि दुसऱ्याच दिवशी आत्महत्या. ही गोष्ट आहे 22 मार्च 1982ची. माथाडी कामगार नेते Annasaheb Patil यांनी मंडल आयोगाला विरोध केला होता. 22 मार्च 1982 मध्ये त्यांनी मुंबईत मराठा आरक्षण आणि इतर 11 मागण्यांसाठी पहिला मोर्चा काढला. तोच मराठा आरक्षणाच्या लढाईचा पहिला मोर्चा. आर्थिक निकषांवर आरक्षण द्या अशी मागणी त्यांनी केली होती, पण त्यांची एकही मागणी मान्य झाली नाही. त्यामुळे Annasaheb Patil यांनी लगेच दुसऱ्या दिवशी आत्महत्या केली. Annasaheb Patil यांनी लढा सुरू केला होता, पण तो लढा काळाच्या ओघात तेवढा तीव्रतेने पुढे आला नाही. याचं कारण म्हणजे समाजात पुढारलेला असलेला आणि गावगाड्यात कारभाराच्या भूमिकेत असणारा समाज अनेक वर्ष स्वतःला मागास असल्याचं मानायला तयारच नव्हता. राजकारणात असलेला वरचष्मा, शेतीमध्ये मिळत असलेले पुरेसं उत्पन्न याच्या जोरावर हा समाज अन्य व्यवसायांमध्ये सुद्धा पुढेच होता. मात्र कालांतराने शेतीच्या झालेल्या वाटण्या, त्यामुळे लागवडीखालील घटणारं क्षेत्र, बेभरोशाची शेती, शेतीच्या उत्पन्नाचा वाढता खर्च आणि शेतीच्या उत्पन्नाला मिळत नसलेला अपेक्षित बाजारभाव या सगळ्या कारणांमुळे आर्थिकदृष्ट्या गांजत चाललेला हा समाज कर्जाच्या खाली कधी गेला हे त्यालाच कळलं नाही. पुढील पिढी शेतीपासून दूर जाऊ लागल्याने अर्थातच नोकरीसाठी आरक्षणाची गरज जाणवू लागली. पण मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडणं तांत्रिकदृष्ट्या शक्य नव्हतं. पुढे चालून 2009 मध्ये अशोक चव्हाण हे मुख्यमंत्री होते. त्यावेळी sharad pawar आणि विलासराव देशमुख या दोन्ही नेत्यांनी मराठा आरक्षण द्यावं या मराठा महासंघाच्या मागणीला पाठिंबा दिला होता. प्रश्न सुटला नाही, मोर्चे आंदोलनं सुरूच होते. पुढे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण झाले. त्यांनी डिसेंबर 2012 कॅबिनेट मंत्री नारायण राणे यांच्या अध्यक्षतेखाली मराठा समाज आरक्षण समितीची स्थापना केली. मराठा समाजाची स्थिती जाणून घेण्यासाठी राज्यभर सर्वेक्षण केलं, लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं, मराठा समाजाची माहिती संकलित करण्याचं काम समितीनं केलं. एक नाही दोन नाही तर राणे समितीने 28 लाख मराठा समाजातील लोकांचं सर्वेक्षण केलं आणि अखेर 26 फेब्रुवारी 2014 रोजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना अहवाल सादर केला. 21 जून 2014 रोजी मंत्रिमंडळ बैठकीत मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकरीत 16% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. 1 जुलै 2014 रोजी यासाठी अध्यादेश काढण्यात आला. पण काही महिन्यात म्हणजेच या अध्यादेशाला मुंबई उच्च न्यायालयाने 25 नोव्हेंबर 2014 रोजी स्थगिती दिली. याचं कारण होतं सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेली 50% आरक्षणाची मर्यादा. आरक्षणाची मर्यादा ओलांडली असल्यामुळे मराठा समाज मागास असल्याचा पुरावा सादर करण्यात सरकार अपयशी पडलं. त्यामुळे उच्च न्यायालयाने मराठा आरक्षण अध्यादेशाला स्थगिती दिली. पुढे चालून आरक्षणाचा खरा भडका उडाला होता. 2016 मध्ये त्याही वेळी एक छोटं गावच कारणीभूत ठरलं. हे गाव होतं Kopardi, नगर जिल्ह्यातील Kopardi. इथे जुलै 2016 मध्ये एका शाळकरी मुलीवर बलात्कार झाला. हे एवढ्यावरच थांबलं नाही तर बलात्कारानंतर तिची हत्या करण्यात आली. सगळ्या राज्यभरातून संतापाची लाट उसळली. आरोपींना फासावर लटकवावं अशी मागणी जोर धरू लागली. त्याच्या निषेधार्थ काढण्यात आलेल्या मोर्चांना पुढे भव्य स्वरूप आलं. मराठा समाज पुन्हा एकवटला आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे तेव्हाचा औरंगाबादमध्ये 9 ऑगस्ट 2016 या दिवशी पहिला मराठा क्रांतिमुक्त मोर्चा निघाला. विराट असं स्वरूप या मोर्चाला होतं. लाखो मराठा यात सहभागी झाले होते. त्यानंतर बीड, परभणी असं करत करत तब्बल 58 मोर्चे राज्यभरात निघाले. या मोर्चाचा शेवट मुंबईतील आझाद मैदानावर करण्यात आला. आंदोलनाचा पहिला टप्पा संपन्न, मात्र तरी देखील आरक्षण मिळालंच नाही. त्यामुळे आरक्षणाची धग वाढायला लागली आणि त्यात भर घातली ती काकासाहेब शिंदे यांच्या बलिदानाने. काकासाहेब शिंदे यांच्यासोबत झालं असं की 58 मुक्ती मोर्चे काढले, शांततेच्या मार्गाने मागण्या केल्या तरी मान्य नाही झाल्या. अखेर काकासाहेब शिंदे यांनी आरक्षणाची मागणी करत गोदावरी नदीत उडी मारून आत्महत्या केली.
ही घटना मराठा आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान म्हणजेच 23 जुलै 2018 रोजी औरंगाबादमधील कायगाव टोका येथे घडली. त्यांच्या मृत्यूनंतर राज्यात मराठा आंदोलकांनी तीव्र निदर्शनं केली होती आणि पुन्हा एकदा आरक्षणाचा मुद्दा पेटला. पण यावेळी शांततेच्या नव्हे तर हिंसकपणे निदर्शनं करण्यात आली. अख्खा maharashtra पेटून उठला. जाळपोळ सुरू झाली. दिसेल ती बस, दिसेल ती गाडी फोडण्याचा प्रकार घडला. अनेक बस, दुकानं पेटवून देण्यात आली. हे सगळं घडत असताना मधल्या काळात अनेक मराठा बांधवांनी आपलं बलिदान दिलं. त्यावेळी मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न बिघडत चालला होता. परिस्थिती हाताबाहेर जाऊ लागली. अखेर डिसेंबर 2018 मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणाची घोषणा केली. त्यासाठी वेगळा कायदा करण्यात आला. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण मिळालं. मराठा समाजाला 13% आरक्षण देणारा कायदा केला होता. हा कायदा उच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार आणि राणे उपसमितीच्या शिफारशीवर आधारित होता. या आरक्षणाला उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं. 2019 नंतर महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू होती. 20 मे 2021 रोजी सर्वोच्च न्यायालयातून हादरवणारी बातमी समोर आली. मराठा आरक्षण रद्द करण्यात आलं. कोर्टाने आरक्षणासाठी केलेला कायदा रद्द केला. 50% कोटा ओलांडता येणार नाही असं कोर्टाने सांगितलं आणि मराठा बांधवांना पुन्हा एकदा धक्का बसला. मराठा समाजाने दिलेले बलिदान, आरक्षणासाठी दिलेला लढा निष्फळ ठरला. हीच मागणी घेऊन फेब्रुवारी 2022 मध्ये आझाद मैदानावर छत्रपती संभाजीराजे यांनी उपोषण केलं, पण त्यांचे देखील प्रयत्न निष्फळ ठरले. 50% अट कोर्टाने टाकल्याने मराठा समाजाला गुडघे टेकावे लागले. 50% घ्या वर आरक्षण मिळू शकत नाही ही गोष्ट मराठा समाजाच्या लक्षात आली. आता काय करायचा असा प्रश्न समोर उभा टाकला आणि या प्रश्नाला वाचा फोडणारी आयडिया एक 30-32 वर्षांच्या तरुणाच्या डोक्यात आली, Manoj Jarange Patil यांच्या. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण नको तर ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी समोर आणली. अंतरवाली सराटीत 21 दिवस उपोषण केलं, पण तरीही मागण्या मान्य झाल्या नाही. अखेर जरांगे पाटलांनी मुंबईकडे कूच केली. एक एक मराठा जमायला लागला. जरांगेंचं एक एक पाऊल मुंबईच्या दिशेने पडत होतं. अंतरवालीतून निघालेलं भगवं वादळ वाशीत धडकलं, पण एकनाथ शिंदेंनी सूत्र फिरवली आणि जरांगेंना वाशीच्या विशीवरच रोखलं. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं असा अध्यादेश काढला. मराठ्यांनी गुलाल उधळला. जरांगेंच्या पहिल्या टप्प्यातील लढ्याला यश आलं, पण पुढे जाऊन पुन्हा मराठ्यांच्या पदरी निराशाच, कारण काढलेल्या अध्यादेशाची अंमलबजावणीच होत नव्हती. दुसरीकडे एक गोष्ट चांगली घडली, ती म्हणजे 2024 मध्ये राज्यातील पात्र व्यक्तींना मराठा कुणबी, कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली.
त्यासाठी निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली. या समितीने सादर केलेला दुसरा आणि तिसरा अहवाल 30 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत सादर करण्यात आला. या समितीने तब्बल 58 लाख कुणबी नोंदी शोधल्या होत्या, पण जरांगेंच्या कुठल्याच मागणीची अंमलबजावणी होत नव्हती. म्हणजेच केवळ अध्यादेश हातात मिळाला, पण प्रत्यक्षात कुठलाच लाभ मिळत नव्हता. अखेर जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसले. अंमलबजावणी केल्याशिवाय मागे हटायला तयार नव्हते. या दरम्यान फेब्रुवारी 2024 मध्ये 2 दिवसांचं विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा कायदा करण्यात आला. मात्र जरांगे आपल्या मागण्यांवर ठाम होते. जरांगे पुन्हा उपोषणाला बसल्याने मराठा समाजातून देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत रोष वाढत चालला होता. कारण महायुतीला ओबीसीतून आरक्षण द्यायचं नाही असा समज मराठा बांधवांमध्ये होत गेला. याच दरम्यान लोकसभा निवडणुका झाल्या. यात जरांगे फॅक्टरचा महाविकास आघाडीला मोठा फायदा झाला. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीचे दिग्गज नेते पराभूत झाले. लोकसभेला जरांगे फॅक्टर चालल्यामुळे विधानसभेला महाविकास आघाडीचं सरकार येईल असं चित्र होतं. विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान जरांगेंच्या भूमिकेत संभ्रम निर्माण करणारी होती. आधी उमेदवार देणार अशी भूमिका घेणाऱ्या जरांगेंनी ऐनवेळी माघार घेतली. ठोस भूमिका घेता न आल्याने प्रचंड बहुमताने महायुतीचं सरकार आलं आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. पण तरी देखील जरांगेंच्या टार्गेटवर देखील फडणवीस असायचेच. वर्ष गेलं, 1.5 वर्ष गेलं, 2 वर्ष झाली. जरांगेंच्या उपोषणाचे 6 ते 7 टप्पे झाले, पण अंमलबजावणी काही होईना. अखेर गणेशोत्सवाच्या काळात जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उचललं. 29 ऑगस्ट 2025 रोजी मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मुंबई गाठली. आझाद मैदानावर लाखो मराठ्यांसह उपोषण सुरू केलं. अख्खी मुंबई जाम झाली. जिकडे तिकडे मराठ्यांचं भगवं वादळ दिसायला लागलं. नागरिक त्रस्त, सरकार, पोलीस प्रशासन टेन्शनमध्ये आलं. मराठ्यांचा मुद्दा कोर्टात पोहोचला. वकील गुणरत्न सदावर्ते यांनी कोर्टाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या नाकीनऊ आणलं. अखेर मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी डोकं घातलं आणि विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या उपसमितीच्या माध्यमातून मराठा समाजाला ओबीसीतून अर्थातच कुणबी प्रमाणपत्रासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्यात यावा असा GR काढला. त्यामुळे 43 वर्षाच्या मराठा आरक्षणाच्या मागणीला मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून यश आलं. इकडे जरांगे जिंकले, तिकडे देवेंद्र फडणवीस हे देवाभाऊ झाले. पण हे सगळं झालं असलं तरी ओबीसी आणि मराठा समाजातील वाद आता पेटायला लागला. ओबीसीवर अन्याय होत असल्याची भावना समोर येऊ लागली. याच पार्श्वभूमीवर कोर्टात 2 याचिका दाखल करण्यात आल्या होत्या.
ज्या सरकारने काढलेल्या GRच्या विरोधात होत्या. मात्र यावर देखील कोर्टाने निर्णय दिला. सरकारने काढलेला GR मान्य केला असून याचिका फेटाळून लावल्या. त्यामुळे हायकोर्टातही जरांगे जिंकले. परंतु ही लढाई आता सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचू शकते. आता सुप्रीम कोर्टाच्या कचाट्यात हा आरक्षण टिकणार का? कोर्ट काय निर्णय देतंय याबाबत मात्र अद्यापही शंकाच आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.